कळवण तालुक्यातील ओतूर इथल्या कैलासवासी निंबाजी मोतीराम पाटील यांच्या सुनबाई आणि ओतूर इथले सामाजिक कार्यकर्ते युवराज मोरे यांच्या पत्नी जान्हवी मोरे यांची ओतूर ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. गेल्या सहा दिवसांपासून उपसरपंच पद हे रिक्त होतं. या निवडीप्रसंगी ग्रामसेवक ठाकरे यांनी कामकाज पाहिलंय. ग्रामपंचायतीवर याआधी आमदार पवार यांच्या गटाची सत्ता होती, पण अनेक दिवसांपासून सत्ता परिवर्तनाचे वारे वाहत होते. अखेर आता रवींद्र देवरे यांच्या गटाची एक हाती सत्ता आल्याचं पाहायला मिळाले. या प्रसंगी प्रवीण संचालक रवींद्र बाबा देवरे, पाळेगावचे सरपंच तथा गिरणा कृषीचे मालक बंटी पाटील, ओतूर ग्रामपंचायत सरपंच पार्वत गांगोडे, उपसरपंच जान्हवी मोरे, ग्रामपंचायत सदस्य मंगेश देसाई, दीपक आहेर तसंच ग्रामसेवक ठाकरे तसंच ओतूर गावचे प्रगतिशील शेतकरी चिंधा मोरे, निंबा मोरे आणि इतर ग्रामस्थ उपस्थित होते.
आप्पांना वंदन करून मा- आमच्या आप्पांनी माझ्यासाठी खूप खूप काही आशीर्वाद दिलेले आहेत, त्यांच्यामुळेच मी ह्या जागेवर आज उपस्थित आहे. समस्त गावकरी आणि प्रमुख अतिथी रवी बाबा, तिथून अण्णा, आमच्या अण्णा, अ, तात्या, सगळे परिसरातील सगळे ग्रा- ग्रामस्थ मंडळी, त्यांचे खूप खूप आभारी आहे मी. राज अ, सगळी आमची पूर्ण बॉडी, ग्रामपंचायत सदस्य आणि राजकारण म्हटलं म्हणजे राजकारण म्हटलं म्हणजे यश अपयश, विश्वास अविश्वास, वादविवाद असे प्रकार घडतच राहतात. त्यामुळे आपापसात चर्चा न करता पंचायतमध्ये येऊन सगळ्यांनी, आमचे भाऊसाहेब, ग्रामसेवक, आमचे कार्यकर्ते, सगळ्यांना विश्वासात घेऊन व्यवस्थित आपले आपल्या जे अटी असतील त्या सगळ्यांना मिळून अ, व्यवस्थित शेअर करायच्या. आणि माझे माझं माझं कुटुंब आणि माझे सपोर्टर, माझे पती, त्यांनी मला खूप साथ दिली आहे. त्याबद्दल सगळे ग्रामस्थांचे आणि सगळ्यांचे मी आभारी आहे. माझ्याकडून काही जे दोन शब्द चुकले असतील तर ते क्षमा करावी.
काय थोडं
धन्यवाद.
Ravindra Aher, star Maharashtra news, Kalwan.